लॉयन्स क्लब नांदेडच्या वतीने पिपल्स हायस्कूल येथे विद्यार्थ्यांसाठी मोफत नेत्र तपासणी शिबिराबरोबरच दंत तपासणी शिबिर संपन्न. लॉयन्स क्लब नांदेडच्या माध्यमातून गेल्या अनेक वर्षांपासून नांदेडसह आजूबाजूच्या विविध भागांमध्ये वेळोवेळी सामाजिक उपक्रम राबविल्या जातात. त्याचप्रमाणे नांदेड शहरातील गोकुळनगर भागातील पिपल्स हायस्कूल येथे लॉयन्स क्लब नांदेड यांच्या वतीने दिनांक चार व पाच ऑक्टोबर दोन हजार चोवीस रोजी विद्यार्थ्यांसाठी मोफत नेत्र तपासणीबरोबरच दंत तपासणी शिबिराचे आयोजन करण्यात आले होते. यावेळी पिपल्स हायस्कूल येथील विद्यार्थ्यांना आपल्या डोळ्यांसह दातांची काळजी कशी घ्यावी याविषयी लॉयन्स क्लब नांदेड टीमच्या वतीने मार्गदर्शन करण्यात आले. या शिबिरामध्ये पिपल्स हायस्कूल येथील जवळपास अडीच हजार विद्यार्थ्यांच्या डोळ्यांची तसेच दातांची तपासणी करण्यात आली. लॉयन्स क्लब नांदेडच्या वतीने या आठवड्यामध्ये विविध समाजोपयोगी उपक्रम राबविले जात आहेत. लॉयन्स क्लब नांदेडच्या वतीने वर्षभरामध्ये देखील विविध सामाजिक उपक्रम राबविण्यात येतात.
लॉयन्स क्लब नांदेड़ की तरफ से पीपल हाई स्कूल में आज चार और पाँच तारीख को हमने आई और डेंटल चेकअप रखा है. डेंटल चेकअप में हमने अवेयरनेस को ज़्यादा मोटिव दिया है. जैसे कि लायंस क्लब नांदेड़ पूरे हफ्ते भर ही अग्रसर है, साथ ही साथ पूरे साल भर भी अग्रसर रहता है कुछ ना कुछ गतिविधियों को लेकर. तो आज चार और पाँच तारीख को पीपल हाई स्कूल गोकुल नगर में हमने ये आई और डेंटल अवेयरनेस का प्रोग्राम जो रखा है, ये करीबन ढाई हज़ार बच्चों के लिए है. इसमें हम हर एक बच्चे को इंडिविजुअली आई के लिए टेस्ट करने वाले हैं. साथ में हमने पूरे मास लेवल पर इनको डेंटल अवेयरनेस बुकलेट्स के साथ में इनको यहाँ पे करने वाले हैं.
नंदीग्राम लायन्स ट्रस्टच्या मार्फत आम्ही लायन्स I hospital आणि लायन्स डेंटल क्लिनिक हे दोन हजार अकरापासून नांदेडला चालवत आहे. या एक चॅरिटेबल इन्स्टिट्यूट आहे. यामध्ये आम्ही दररोज जवळपास सातशे चारशे ते साडेचारशे पेशंटची नेत्र तपासणी करतो आणि पन्नासच्या जवळपास ऑपरेशन्स करतो. आम्ही वेगवेगळ्या ठिकाणी कॅम्प घेतो आणि शाळेमध्ये पण जाऊन डोळ्यांची तपासणी मुलांची असं करतो. आणि जवळपास आमचं सिडको आणि जंगमवाडी हे दोन दवाखाने असल्यानंतर आम्ही जवळपास एक हजार ऑपरेशन्स, त्यामध्ये दोनशे ते अडीचशे ऑपरेशन निशुल्क करतो आणि बाकीचे जे ऑपरेशन आहे ते सवलतीच्या दरामध्ये करतो. आमच्याकडे वीस रुपयेच फक्त ओ पी डी चार्ज आहे दोन्ही हॉस्पिटलमध्ये आणि जवळपास आम्ही दहा हजारचा ओ पी डी दर महिन्याला करतो. तर माझ्या सर्व शाळांना किंवा गरजूंना विनंती आहे की त्यांना डोळ्याचं किंवा दाताचा काय बी प्रॉब्लेम असलं तर त्यांनी बिन- दोन्ही हॉस्पिटलमध्ये येऊन तपासणी करून घ्यावं आणि त्यांना निशुल्क आम्ही, समजा त्यांच्याकडे पैसे नाही आहेत, तर निशुल्क आम्ही त्यांना आपला ऑपरेशन करून देऊ. धन्यवाद.